यंदा 10 दिवस आधीच कोकणात मान्सून दाखल झाला आहे. मात्र काही दिवसात मान्सूनचा जोर ओसरला असून तुरळक पाऊस सुरू आहे. आज 4 जूनला मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर आणि संपूर्ण कोकण विभागात हवामानात लक्षणीय बदल दिसून येत आहेत. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज 4 जूनला मुंबई शहरात हवामान उष्ण आणि दमट, तर तापमान सुमारे 27 अंश सेल्सिअस आणि आर्द्रता 81% राहील. भारतीय हवामान विभागाने मुंबईत आज हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. मात्र मुंबईत आज पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू आहे. पालघर जिल्ह्यात आज आकाश ढगाळ राहणार असून हलक्यापासून मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये विजांच्या आवाजांसह जोरदार पावसाच्या सरी येऊ शकतात. वादळी वाऱ्यांचा वेग 40 ते 50 किमी तासांपर्यंत येऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. कोकण विभागात विशेषतः दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात आज ढगाळ हवामान राहील, तसेच तुरळक पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने आज कोणताही महत्त्वाचा अलर्ट दिला नाही, मात्र हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज ठाणे आणि नवी मुंबई परिसरात हवामान ढगाळ असून दिवसभर हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. काही भागात विजांच्या आवाजासह जोरदार सरीही पडू शकतात. तर कल्याण डोंबिवली परिसरात पावसाच्या रिमझिम सरी पडत असून पुढील 24 तास हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.